जय शिवराय मित्रांनो. आपले सरकार सेवा केंद्र चालक आणि आपले सरकार सेवा केंद्र या दोन्हीच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा असा GR आज 19 जून 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे राज्यातील आपले सरकार सेवा केंद्र चालकाच्या मानधनामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली असून आपले सरकार सेवा केंद्राच्या दिल्या जाणाऱ्या सुविधा सेवा या आता महाआयटीच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची अशी बैठक घेण्यात आलेली होती आणि याच बैठकीमध्ये सेवा पुरवठादार असणाऱ्या CSC SPV कंपनीच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या ज्या सेवा आहेत त्या खंडित करून महाआयटीच्या माध्यमातून देण्यासाठीचे निर्णय घेण्यात आलेले होते आणि याच अनुषंगानं हा एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता राज्यातील ग्रामीण भागातील जनतेला ग्रामपंचायतीमार्फत देण्यात येणाऱ्या विविध सेवा दाखले, ज्याच्यामध्ये G2G, याचप्रमाणे बँकिंग सेवा किंवा इतर ज्या काही सेवा आहेत ज्याच्यामध्ये G2C असेल, B2C असेल, या त्यांच्या रहिवासी क्षेत्रामध्ये एकाच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात यासाठी राबवण्यात येणाऱ्या आपले सरकार सेवा केंद्र ग्रामपंचायत या प्रकल्पाची अंमलबजावणी सुरुवातीला एक वर्षाच्या कालावधीकरता महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ अर्थात महाआयटीच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि याच्यासाठी जर पुढचा जर काही निर्णय झाला तर सदर प्रकल्पाला मुदतवाढ देऊन ह्या सेवा महाआयटीच्या माध्यमातूनच दिल्या जाणार आहेत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपले सरकार सेवा केंद्र महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ या कंपनीमार्फत चालवण्यात येतील. त्यानुसार CSC SPV कंपनीकडून प्रकल्पाच्या अनुषंगानं कारवाई असणारे सर्व सॉफ्टवेअर प्रणाली या बाबी तात्काळ हस्तांतरित करण्यात येणार आहेत. मित्रांनो, जून 2024 पर्यंत CSC SPV या कंपनीचा करार आहे. यामुळे 30 जून 2024 नंतर या सर्व सेवा या महाआयटीकडे हस्तांतरित केल्या जातील आणि पुढील कालावधीसाठी 1 जुलै 2024 पासून ज्या काही सेवा पुरवल्या जातील या सर्व महाआयटीच्या माध्यमातून पुरवल्या जाणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर आपले सरकार सेवा केंद्र ग्रामपंचायत करता लागणारे स्टेशनरी, रिम, टोनर इत्यादीचा मागणीनुसार पुरवठा हा महाआयटीच्या माध्यमातून केला जाणार आहे. या केंद्र चालकाचं प्रशिक्षण, त्यांच्या व्यवस्थापकीय जे काही पाठबळ पुरवणं असेल किंवा त्यांचं मानधन वेळेत अदा करणं असेल, या सर्व सेवा आता महाआयटीला या ठिकाणी द्यायच्या आहेत. मित्रांनो, याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर जे महाआयटीच्या माध्यमातून आता जे काही केंद्र चालक असतील अशा केंद्र चालकाला यापूर्वी 14 जानेवारी 2021च्या GR नुसार 7,000 रुपये मानधन अदा करण्यासाठीचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच मानधनामध्ये आता 3,000 रुपयाची वाढ करण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये 1,500 रुपये हे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तर 1,500 रुपये हे महाआयटीच्या माध्यमातून असे एकूण 7,000 प्लस हे 3,000 असे एकूण जास्तीत जास्त 10,000 रुपये इतकं मानधन प्रतिमहा हे देण्यात येणार आहे. मित्रांनो, याचबरोबर महाआयटीच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या सेवा या ठिकाणी दिल्या जातील याची एक यादी सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 1 ते 33 नमुने संगणकीकृत केले जातील, ज्याच्यामध्ये action soft, Priya soft, asset dictionary, त्याचप्रमाणे सर्व्हिस प्लस, ट्रेनिंग मॅनेजमेंट अशा प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या सुविधा आहेत तर त्या याचप्रमाणे G2C सेवा, B2C सेवा, ज्याच्यामध्ये जन्म नोंदणी प्रमाणपत्र, मृत्यूची नोंदणी, विवाहाचा दाखला, मालमत्ता आकारणी प्रमाणपत्र असे जे काही वेगवेगळे प्रमाणपत्र असतील, शौचालयाचा दाखला, जॉब कार्ड, नळ जोडणीसाठी अनुमतीपत्र, चारित्र्याचा दाखला, निराधार योजनेसाठी वयाचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, हयातीचा दाखला, बेरोजगार प्रमाणपत्र, वीज जोडणीसाठी ना हरकत प्रमाणपत्र, अशा प्रकारचे जे काही सर्व सुविधा असतील या सर्व सुविधा याचप्रमाणे नागरिकांना दिल्या जाणाऱ्या बँकिंग सेवा सुद्धा या आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून दिल्या जातील. आणि याच्यासाठी आता ज्या दिल्या जाणाऱ्या सेवा या 1 जुलै 2024 पासून महाआयटीच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. अर्थात CSC कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेला करार हा आता शासनाच्या माध्यमातून रद्द करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे या GRच्या माध्यमातून आता हा नवीन निर्णय घेऊन आपले सरकार सेवा केंद्र चालकाचे जे मानधन आहे हे जास्तीत जास्त 10,000 रुपये इतकं करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, महत्वाचा असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.